नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. फ्रेंड्स, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमच्या एरियात म्हणजे वरळी गाव जनता कॉलनी येथे म्हणजेच अमर संदेश क्रीडा मंडळ येथे नवरात्रोत्सव मोठ्या थाटामाटात चालू झालेला आहे. आणि मंडळी, तुम्हाला सांगायचं म्हणजे ना, हे नवरात्रोत्सव म्हणजे मला इतकं कौतुक वाटायचं ना लहानपणी. काय व्हायचं माहिती आहे का, की ज्यावेळी हा उत्सव असायचा तेव्हा नेमकी माझी एक्झाम चालू असायची आणि माझं स्कूल इथून जवळ होतं आणि मी तिथे पेपर सोडवत बसायचे आणि मला आवाज मात्र आहे ना कानावर पूर्ण नवरात्रोत्सवानिमित्त जी म्हणजे स्पीकरवर जी गाणी लावलेली असायची ना, ती माझ्या कानावर पडायची आणि असं वाटायचं मी कधी एकदा जाते आणि मग रात्री गरबा खेळते. खूप खूप छान वाटायचं आणि ते दिवस आता पुन्हा यावेत असं वाटतं, मस्तच वाटतं. आणि हा पहा, हा आहे अमित. अमित, तू नाही गेला खेळायला?
हाय, गेलो नाही, जायचं आहे, तुम्ही पण या.
आणि का असायचं माहिती आहे का, की बघा ना कसं की नवरात्र असं जेव्हा चालू तेव्हाच नेमकी एक्झाम, आणि आत्ता पण तसंच आहे. आणि मुलं सर्व आहेत ना, त्यांची एक्झाम चालू आहे तरी सुद्धा गरबा खेळायला येतात. त्यामुळे मला माझं बालपण आठवतं. तर आता थोड्याच वेळात गरबा चालू होणार आहे आणि तुम्ही गरबा पहा पहा, एक एक जणांचा उत्साह किती आहे तो. अमर संदेश क्रीडा मंडळची दुर्गा माता दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अगदी सुंदररित्या मंडप सजवलेला आहे. नवरात्रीचे 9 दिवस इतके आनंदात जातात ना की वाटतं हे 9 दिवस संपूच नयेत, कारण पूर्ण जनता कॉलनीतील रहिवासी या उत्सवाला हजर असतात. 9 दिवस कार्यक्रम असतात आणि रात्री गरबा असतो. हे मुलं रे, अरे तुझी एक्झाम चालू आहे? एक्झाम चालू आहे ना? हा, आणि तरी पण येते खेळायला. काय रे, तुझी एक्झाम झाली? झाली? ए मुलींना, तुमची एक्झाम चालू आहे काय ग? संपली? मग मज्जा आहे. हा
14 तारीख.
हा, मग चांगलं आहे तुमचं की एक्झाम चालू नाहीये. हा, करते थांब.
हा. हो.
दरे.
हे काय गरबा वगैरे खेळणार की नाही?
गरबा गरबा आता मॅडम मी बंद केला आणि पहिला तर आम्ही ना गरबा 1.5 वाजेपर्यंत खेळायचो.
हा.
त्याला मला काळ अलगच होता.
हा.
त्यामध्ये ना स्पीकरला कोणती बंदी होती पोलिसांची, ना कशाला बंदी होती.
हा.
1.5 काय 2 काय, पण आता 10 वाजता बंद.
बरोबर
आणि गरबात काय करायचे, आपण जे पिक्चर लावायचो ते रात्री एक एक दोन दोन वाजता आम्ही पडद्यावर पिक्चर लावायचो, तो तो आनंद वेगळाच होता.
आणि मॅडम
आहे ना?
मॅडम पहिलं कसं आहे मॅडम, पिक्चर कुठे लागलाय ते पण बघायला बघायला धावायचो.
मग काय, आम्ही सगळे एकत्र बसून हे करत होतो.
हा.
शोले, जंजीर, काही पिक्चर पहिलं तर डीडीचा म्हणा, आपल्या वरळीचा म्हणतो मी तुम्हाला की आम्ही आमच्या एरियात सुद्धा फिल्म लागले लागले नवीन पिक्चर की इकडे लागला इथे आम्ही आणायचा प्रयत्न करायचो.
हम्म. हा. हा.
आमच्याकडे 3-4 वाड्या आहेत असे, आमची मंडळ 4-5 मंडळ आहेत.
हा. हम्म.
कोणता मंडळ कोणता पिक्चर आणतो यावर आमचं रिसर्च चालायचं.
हम्म.
जे जे नवीन पिक्चर असेल ते आणायचो आम्ही पैसे काढून असे.
हम्म.
म्हणजे त्या टायमाला 1700-1600 रुपयावर आम्ही तेरी मेहरबानी पिक्चर जे नवीन लागलं तेही आम्ही आणलेलं आहे.
हम्म. मग ती मजा आता नाही ना खरंच?
आता नाही, आता काय सगळी मुलं सगळे मोबाईलमध्ये काय चाललंय, लुडो फुडो काय असलं गेम ते खेळतात ते.
आताच्या मुलांना आपल्या आई बाबांबरोबर टाइम नाही आहे.
नाही ना?
बाजूला मित्र मित्र बसत, ते एकमेकाशी बोलत नाहीत.
अरे पण तुला माहितीये का, लहानपणीच मला आठवतंय, मला गरबा खेळता यायचं नाही, तू मला गरबा शिकवलेला आहे.
मी गरबा शिकवलाय? अरे बापरे, मी गरबा शिकवलाय.
म्हणजे मी गोल राऊंड असायचा ना, मला गरबा खेळायला यायचं नाही. किंवा तू आणि तो त्याचं नाव, तो इकडून गेला बघ तो मुलगा, त्या किटीच्या समोर घर होतं, चव्हाण चव्हाण.
प्रकाश चव्हाण.
हा, दोघांनी मला गरबा शिकवलेला आहे. ही माझी लहानपणीची आठवण.
हा, मग मला अजून एक गोष्ट आठवते, आम्ही लहान होतो, हे मोठे होते, आम्ही गरबा खेळायला लागलो ना ते शेगलाच्या काट्या घेऊन, की आम्हाला गरबातनं बाहेर काढायचे.
काय? हा. हा. आणि मला गरबातून बाहेर काढायचे आहेत मी लहान असताना.
हा, हे असेच करायचे, हे मोठे होते ना,
बरोबर आहे.
हा.
गरबातनं का बाहेर काढायचं आणि काट्यावर गाड्या मारता, हातावर गाड्या मारायच्या, मग करायचं का आम्ही?
हा.
ज्यांना खेळणार ते पण बिचारे कमी करायचे आमच्याकडे.
याने ती आठवण बरोबर सांगितली मला.
मग आमच्याकडे काटा नव्हते, आम्ही शेगल्या झाडाच्या फांद्या घेऊन गरबा खेळत होतो.
हा. काय बोलतो?
हो, हे खरं आहे.
हा, हे मला आठवतंय.
आणि मॅडम, आमची देवी तर पहिले एक 2.5-2.25 फूट देवी होती.
हा.
आता जो बोलतात ना, जसा काळ वाढतोय तसा देवी म्हणजे 6.25 फूट, 6.25 फूट झालेली आहे.
हो, ते मला माहिती आहे.
आणि म्हणजे आम्ही हायफाय लेवलला गेलो आहे.
पहिली देवी लहान होती.
परंतु पहिल्याच आम्ही विसरू शकत नाही, जी मजा आम्ही केलेली आहे.
हम्म.
आता आम्ही म्हणजे हायफाय म्हणजे कपडे घालू शकतो.
हा.
पहिले आम्ही कपडे घालत नव्हते, आम्ही उघडा पंप असायचो, आम्ही झोपायचो इकडेच.
<laughs> काय
पण आता ते एक सुधारणा झाली आहे. आपल्या इकडे जी मुलं आहेत त्यांच्यामध्ये काय सुधारणा झाली आहेत आणि आमची सुधारणा झाली आहेत. देवी पण आपली सुधारणा झाली आहेत.
आपली देवी पहिली कुठे येत?
आपली देवी पहिली इकडनं मला वाटते एक 50 फूट आतमध्ये बसायची, आपल्या कंपाऊंडच्या आतमध्ये असायची देवी.
अच्छा अच्छा, तिकडे असायची ना त्या साईडला. हा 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 हा. अशा बालपणीच्या आठवणी आहेत, आहे की नाही?
तर खूप आठवण बालपणीच्या.
आमच्या खूप आठवणी आहेत, ते संपणार नाहीत.
हम्म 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 हम्म.
Thank you.
पहिले आमची देवी म्हणजे मॅडम सकाळी 10 वाजता यायची, आम्ही 8ला आनंद यायचो, 10 वाजता यायची.
हा.
आणि आता देवी आमची रात्री येते.
हम्म. हा.
पण ती म्हणजे पहिले जी मजा आहे ती आता मजा राहिलीच नाही, मजा नाही राहिली.
आता मजा राहिलेली नाहीये.
आणि त्या टायमाला मॅडम गरिबी होती, परंतु आता जो माझा मित्र जो आहे हा
हा. पण गरीब जरी असेल माणसं तरी माणसं श्रीमंत होती मनाने.
श्रीमंत होती.
मनाने श्रीमंत, मनाने खूप श्रीमंत.
मनाने.
आता ऐका ना, आता एक टायमाला आमचे खायचे वांदे होते, तर माझ्या हातावर खाली हात टाकलाय ना, तो आज करोडपती आहे.
हा. हा.
तर त्याची बघा हा पॅन्ट अवतार बघा त्याची.
काय बोलतो?
तो पिक्चरचा एक बोलतात ना पिक्चर बनवतो हा, आणि त्याचा आता नवीन पिक्चर येतोय, हा नाद पिक्चर, मराठी पिक्चर नाद आहे.
हा. हा.
तो मला वाटतं 25 ऑक्टोबर रिलीज होतोय. म्हणजे हा टप्प्याटप्प्यात पुढे चालले गेले, प्रगती केली आहे. आणि अजून पण हा विसरला नाही, आपल्या एरियाला विसरला नाही आहे.
हम्म.
हा करोडपती.
हो, आणि आपल्या एरियामध्ये असे बरेच लोक आहेत की जे म्हणजे ते आता उच्च स्थानावर आहेत, पण तरी सुद्धा ते विसरलेले नाहीयेत.
हो हो आहे तर
म्हणजे जे पूर्वीसारखे असायचे वागायचे तसेच वागतायत, त्यांना कुठलाही ग नाहीये.
नाही, बरोबर आहे. तुम्हीच बघा ना मॅडम, पहिलं तुम्ही काय होता, आता तर तुम्ही एका बोलवत ना प्रतिष्ठित वकील आहात तुम्ही. म्हणजे आपले जे आपले मुलं होती, मैत्रिणी होते आपल्या, त्या पुढे गेलेले आहेत, आम्हाला बरं वाटते.
हम्म.
आणि असंच आपल्या पुढे जाऊ दे आणि आपल्या एरियाची प्रगती होऊ दे.
आणि जेव्हा ग ची बाधा नाही होणार ना तेव्हाच आपण उच्च स्थानावर जाणार.
तुम्हा दोघांना गच्ची बाधा नाहीये म्हणून आम्ही तुमच्यावर बोलतोय हक्काने.
<laughs> Thank you, thank you.
धन्यवाद.
<laughs> ए मुलांनो, तुमची एक्झाम झाली
नाही, माझी राहिली आहे.
माझी 15ला
काय?
माझी राहिली 8ला आहे माझी.
मग काय करतो गरबा?
9ला 9ला.
9ला 10ला 15 15 आमचे 10 तर लागले आहे करते. जय जवान.
शांत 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 शांत.
15 लागले.
हे अभ्यास झाला तुझा? मग अभ्यास काय करणार?
मी पण नाही करत, मी पण नाही करत.
15 तारखेला परीक्षा, मग आम्ही करत नाही, आमची उद्या कबड्डी.
मी करणारच नाही. मी देवीच्या भरोश्यावर, मी देवीच्या भरोश्यावर.
ए थांब थांब, ए एका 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 एकाने बोला, एका एकाने बोला. थांब, तुझी एक्झाम झाली
नाही झाली, नाही होणार आहे. टीचर बोलली, बोलली की टीचर झाली आहे.
काय? काय काय बोलले टीचर? काय काय मला सांग, तुझी एक्झाम झाली?
नाही, आता होणार.
मग आता गरबा खेळायला कसा काय येतोस तू एक्झाम?
गरबा खेळायला मजा येते.
आणि मग पेपर मध्ये काय सोडवणार आहे? पेपर मध्ये काय सोडवणार?
माझे एक्झाम 9 तारखेपासून आहे. मी देवीच्या भरोश्यावरती जाणार.
हा.
त्याच्या हातात आहे ना ते.
हा सगळे.
बस बस बस.
ह्या मंडळामध्ये इथे आम्हाला कदाचित नवरात्रोत्सव साजरा करायला जागासुद्धा नव्हती.
हम्म.
अशा काळापासून आम्ही इथे नवरात्रोत्सव साजरा करतोय.
हम्म.
पण आत्ताच्या मुलांचा स्कोप बघून आम्हाला इतकं बरं वाटतंय की खरोखर इथे नवरात्रोत्सव साजरा खूप चांगल्या याच्यामध्ये आनंदामध्ये एकजुटीने साजरा होतोय.
हा. हम्म. हम्म.
सगळे कार्यक्रम ह्याच कार्यक्रमाच्या वेळी एकत्र येतात आणि कार्यक्रम इतका चांगला छान होतो.
हा, पण मला काय म्हणायचंय, मी गरबाविषयी बोलते.
हा.
आता गरबा वगैरे इथे चालू होतो ना, तर ह्या देवीच्या उत्सवाच्या वेळी नेमकी एक्झाम असायची चालू त्यावेळेला, कारण मुलांचा परीक्षेचा टायमिंग तोच आहे.
हा. हा. आम्ही काय करायचो माहिती आहे काय?
हा, ती आठवण सांग.
त्यावेळेला आम्ही त्यावेळेला काय करायचो, पट्टीवरती 2-3 पेन्सिल लावायचो, रबर लावायचो, तुळशीचं पान तोंडात टाकायचो, येईल तेवढं पेपरमध्ये लिहायचो.
हा. <laughs>
पण नवरात्रीला येऊन गरबा खेळायचो आम्ही. आम्हाला तेव्हा काट्या पण नव्हत्या मिळत खेळायला.
मग तेच सांगते, मग तेच सांगते, म्हणजे ही आठवण मला पाहिजे की त्यावेळेला तुमची केवढी उत्सुकता होती.
आम्हाला काट्या पण
<laughs>
आम्हाला काठ्या पण नव्हत्या मिळत खेळायला त्यावेळेला.
अच्छा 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 अच्छा.
आम्ही हाताने खेळायचो, नाही तर मग त्या शेकूट म्हणतात ना शेगडाचं झाड, त्याच्या काट्या घेऊन आम्ही खेळायचो गरबा.
हा हा.
हा त्यावेळेचा गरबा होता.
अच्छा अच्छा.
तेव्हाची ती गरिबी होती आणि त्यावेळेला वर्गणी पण 1 रुपया 2 रुपये वर्गणी होती.
अच्छा अच्छा.
कोण देईल अशी वर्गणी होती, 1 रुपया कोण देईल 50 पैसे तर 1 रुपया पण आम्ही घेत होतो त्यावेळेला.
अच्छा. हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
आता काळ बदललाय, काळानुसार.
हा, बरोबर. Thank you, thank you.
ठीक आहे, धन्यवाद.
अच्छा, हे आहेत अशोक, तुमचं नाव विसरले मी पूर्ण.
दिघे. इथे पाऊस पडायचा तेव्हा वाळू वगैरे टाकायचो.
हा.
रात्री 12 1-1 वाजेपर्यंत गरबा खेळायचो. सगळे लेडीज जेंट्स सगळे मिक्स असायचे. त्या टायमाला गरबा सिस्टमॅटिक चालायचा.
हा.
अशी धांगाड धिंगा नव्हती.
आणि लहान मुलांना काढून टाकायचं.
ते लहान मुलांना मध्ये रिंगण करून घ्यायचो आम्ही.
हा.
विसर्जन वगैरे आम्ही व्यवस्थितरित्या करायचो सगळे.
अशा खोड्या बिड्या केलेल्या काय आठवत आहेत तुम्हाला?
आम्ही काय खोड्या नाही करायचो, आम्ही सिस्टमॅटिक <laughs> सगळे करायचो.
<laughs> सिस्टमॅटिक.
नमस्कार, विनायक काशीनाथ पाटील.
हम्म.
आम्ही काय करायचो, खूप मजा यायची नवरात्राला.
हा.
9 दिवस धमाल असायची, नवीन कपडे घालायचो, रात्रभर जागरण करायचो आम्ही.
हा. हा, किती वाजेपर्यंत असायचा गरबा?
दोन गरबा आपला 11-12 पर्यंत असायचा. जसा पोलिसांवर डिपेंड, 2 दिवस दिलेले असतात कधी.
हा.
दसऱ्याच्या दिवशी 12 वाजेपर्यंत असायचा.
अच्छा अच्छा अच्छा.
घरात जर प्रेशर असायचाच ऑब्विसली.
का?
त्या सहामाही एक्झाम असायची तेव्हा.
हा. हा, मग ते ते मेन महत्वाचं आहे ना.
हा, सहामाही एक्झाम असायची ना.
म्हणजे देवीचा उत्सव अशा वेळी असतो की ज्यावेळी एक्झाम असते.
तरी पण तिथून पण वेळ काढून आम्ही यायचो काही करून.
आहे ना? पण पेपरमध्ये मार्क्स मिळायचेत का?
क्लासमधनं सुट्टी वगैरे मिळायचे ना, अभ्यास करूनच.
काय नाही, फेल वगैरे नाही ना?
नाही नाही, फेल तर नाही.
<laughs> छान छान, thank you.
ठीक आहे, thank you.
तुमची पार्टी चालू आहे काय?
हो हो हो. आम्हाला आमच्या तेजू भाऊनी मिसळ पाव दिलाय.
काय काय बोलायचंय गरब्याबद्दल, काय बोलायचंय?
गरब्याबद्दल नाही, माझा तेजू भाऊ आहे, त्यांनी मिसळ पाव दिलाय.
हा. हा. अच्छा, तू बरं, तू इकडे किती वर्षापासून राहते?
मला दोनच पाव दिलाय. मी 20 वर्ष झाले मी इथे राहते.
मग त्याविषयी तुझी आठवण सांग अशी, म्हणजे आठवणीत राहण्यासारखे क्षण, असं काय वाटतं तुला गरबा वगैरे, हा देवीचा उत्सव?
मला इथे खूप आनंद वाटतो. हे माझं माहेर आहे.
हे तुझं माहेर आणि सासर?
सासर नाही.
<laughs>
माहेर सासर सगळं हेच आहे.
सगळं हेच आहे काय? बरं बरं, छान छान.
हे बघ, हे माझी आई, ते सगळे वहिनी, आता मैत्रीण, हे माझे बेस्ट फ्रेंड.
हां, अच्छा, हां, हो काय?
हा, हे माझे सगळे बेस्ट फ्रेंड आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हो, आम्ही खूप एन्जॉय करतो.
<laughs> Enjoy enjoy enjoy.
आम्ही खूप एन्जॉय करतो.
हो.
हा.
आज बऱ्याच वर्षांनी लहानपणीच्या आठवणी जागृत झाल्या आणि मी पूर्ण अगदी जुन्या दिवसांमध्ये गेली आणि मला ते जुने दिवस आठवले आणि खूप म्हणजे छान वाटलं. पण आता एवढंच आहे की आता थोडी परिस्थिती वेगळी आहे आणि आता काय गरबा पण लवकर बंद होतो ना. म्हणजे माझ्या लहानपणी तरी गरबा अगदी असं आठवते, म्हणजे मी अगदी लहान होते, म्हणजे 8-9 वर्षाची होती तेव्हापासूनच सांगते की गरबा अगदी सकाळपर्यंत चालायचा. पण आता मात्र 10:30 11 वाजले की पोलीस येतात. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.